सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
खरीप हंगामाला सुरुवात होत असताना nashik जिल्ह्यात बहुतांश शेतकऱ्यांचा कल हा मका लागवडीकडे असतो. मक्याला चांगला भाव आणि कमी पाण्यावर मका येत असल्याने शेतकरी त्याची लागवड करीत असतात. मात्र यंदा मका बियाणांच्या दरात शंभर ते तीनशे रुपयांनी वाढ झाली आहे. बाजारात विविध कंपन्यांचे वाण असले तरी ठराविक वाणाला मागणी असल्याने चौदाशे ते सोळाशे रुपयांची मक्याची पिशवी यंदा वाढ होऊन ती दोन हजार रुपयांच्या जवळ पोहोचली आहे. मक्याच्या प्रत्येक वाणाची किमतीत वाढ झाल्याने आधीच दुष्काळाने हैराण झालेला बळीराजा बियाणांच्या वाढत्या किमतीमुळे पुरता हतबल झाला आहे.
अ, नमस्कार. सगळ्यात पहिले शेतकरी बांधवांना खरीप दोन हजार चोवीसच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्याला जसं माहिती आहे, खरीप हंगाम जवळ आलेला आहे. त्या हिशोबाने बियाणं उपलब्ध बऱ्यापैकी झालेलं आहे. अ, बियाण्यात कुठलं शॉर्टेज, तुटवडा कुठलाही नाही आहे. यावर्षी जसं बघितलं तर शेतकऱ्यांचा कल मक्याकडे जास्त आहे, कारण वर्षभर मक्याला चांगले बाजारभाव होते, त्यामुळे मका क्षेत्र वाढत आहे. त्या तुलनेने सोयाबीन क्षेत्र थोडं कमी होत आहे. बाकी किमतीत काही फार मोठा बदल झालेला नाही आहे. बाजरी, सोयाबीन, कपाशी आहे त्याच किमती आहे. फक्त मक्याच्या किमतीमध्ये थोडीफार पाच ते दहा टक्के वाढ झालेली आहे. अ, तरी आपण बघू शकता, सर्व प्रकारचे बियाणं उपलब्ध झालेले आहे. तरी शेतकरी बंधू, नम्र विनंती, आपण आपलं बियाणं घेऊन जाऊ शकता.
Jagar Jansthanसाठी सचिन वखारे, येवला.